जिथं तू नाहीस ना तिथं पण मुस्लिम समाज आहे, पूर्ण जगामध्ये मुस्लिम समाज आहे. आणि तुलाच भाषा तुझ्याच उत्तरामध्ये सांगतो, तू गांडू म्हणलास ना, तू गांडू काय म्हणलं त्यांना, गांडू म्हणला कळत नाही त्यांच्या भाषेमध्ये सांगतो. तर तू गांडू आहेस, तू का गु खातो का रे? हा, शिवाजी महाराजांचं नाव घेता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतास, अरे तुला शोभत नाही. तू गु खातोस ना, तुझ्या तोंडातून ही शब्द चांगले वाटत नाहीत. हे जे आमचे महापुरुष आहेत ना त्यांचं नाव घेऊन येते आणि हे स्वतः म्हणतो हिंदूंचा ही ही करतो ती करतो. हा, आणि मनोज जरांगे साहेबाला बी म्हणतं की असं असं तू ह्यांचा आहे काहीतरी म्हणलं पाठीमागं त्यानं, पण त्याचा बी निषेध केले. आणि तू म्हणालास ना मस्जिदीमध्ये घुसून मारतो, येऊन दाव, सांगतो तुला आम्ही बी काय आहे तर काय नाही तर. हा, आलास तर मग प्रेमानं ये, नमाज पडून जा टोपी घालून. जर वाकड्यात आलास तर मग ती आहे की सांगितलं.
ओके, क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपलं स्वागत करतो. आपल्या देशामध्ये कायदा व सुव्यवस्था आणि कशा पद्धतीनं इथं धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर कशा पद्धतीने अन्याय, अत्याचार आणि भडकाऊ भाषण देऊन जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये कशा पद्धतीने अशांतता पसरेल आणि धार्मिक दंगली कशा उसळत्याल असाच प्रयत्न या ठिकाणी दिसून येत आहे. नितेश राणे जे बीजेपीचे आमदार आहेत, त्या नितेश राणेंनी मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की तुम्हारे मस्जिदों में घुस के चुन चुन के मारेंगे, तुम्हारे दाढी बनाने लायक देखील चेहरा नाही म्हणजे ठेवणार अशा पद्धतीने. कारण त्यांनी हिंदीमध्ये सांगितलं, कारण ते हिंदी भाषेमध्ये धमकी दिल्यानंतर नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा JP Nadda असतील, त्यांनाही ती भाषा समजावी, मी कशा पद्धतीने धमकी देतो, इथल्या मुस्लिम समाजाला कशा पद्धतीने भयभीत करतो, त्या पद्धतीने त्यांनी धमकी दिली, धमकी थ्रेट दिलेल्या डायरेक्ट तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये. म्हणजे इथलं वातावरण दूषित करण्याचा आणि एक पोलरायझेशन करून ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नितेश राणे यांनी केलेला आहे. असं या ठिकाणी इथल्या महाराष्ट्रातील, इथल्या देशातील मुस्लिम बांधवाची, इथल्या सामान्य जनतेची भावना झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तालिबान काय असतंय आणि तालिबान हे काय आहे हे फक्त ऐकून ऐकून होतो, पण इथून आता काय झालेलं आहे, नवीन कुमार जे आर्टिकल 19चे पत्रकार आहेत त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की this is Indian Taliban director by Narendra Modi आणि प्रोड्युसर बाय BJP. अशा पद्धतीने धार्मिक आणि धर्माधर्मामध्ये जे लोक आपले गुन्ह्या गोविंदाने हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, म्हणजे बौद्ध, ईसाई किंवा सगळ्या जाती धर्माचे लोक आपण काय राहतो, गुन्ह्या गोविंदानं आणि भाई भाई म्हणून राहत असतो. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना या भावनेतून राहत असताना हे काही मनुवादी प्रवृत्तीचे लोक किंवा म्हणजे सत्ताधाऱ्याच्या पुरस्कर्त्याचे लोक इथं धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये दंगली घडून आणण्याचाच प्रयत्न आहे का, हा देखील एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीने आमच्या मराठा बांधव आरक्षण मागत आहेत आणि त्या आरक्षणाचा परिणाम मागणीचा परिणाम असा झाला की लोकसभेमध्ये या ठिकाणी बीजेपीला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं अशा पद्धतीची भावना झालेली आहे. म्हणून कुठेतरी इथं धर्माच्या नावावर एकत्र आणून मुस्लिम धर्माला भयभीत करून पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा पद्धतीचीच भूमिका वारिस पठाण असतील एमआयएमचे आमदार त्यांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणजे या देशामध्ये उलट सुलट चर्चा सुरू आहे आणि जात बघून, धर्म बघून, पंथ बघून कायदा सुद्धा ही केला जात आहे. म्हणजे कायद्याचं सुद्धा म्हणजे कायद्याचं पालन कशा पद्धतीने करायचं, जात धर्म पंथ बघून. तर या ठिकाणी रेणापूर तालुक्यामध्ये मुस्लिम बांधव इतर तहसील कार्यालयामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी नितेश राणे यांच्यावर रासुका राष्ट्रीय सुरक्षा कायदा हा लावण्यात यावा, त्याचप्रमाणे 299 नुसार त्यांना त्याच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी हे बांधव आले आहेत आणि त्यांना जाणून घेऊ किंवा म्हणजे तुमच्या काय भावना, कोण बोलणार? या ठिकाणी वंचित आघाडीचे नेते कृष्णकांतजी वाघमारे सर या ठिकाणी आपलं मत व्यक्त करणार आहे. तर या भडकाऊ भाषणं देऊन किंवा म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे आपण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहत असतो गुन्ह्या जन्मापासून मृत्यूपर्यंत, परंतु राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी पार माणसाला खतम करण्यापर्यंत किंवा त्यांच्या त्यांच्यात म्हणजे दुश्मनी पैदा करण्यापर्यंत एवढं सत्ता गरजेची आहे का? आणि सत्तेमध्ये चूर होऊन इथं माणसं मारायचे फरमान किंवा चुन चुन के मारेंगे याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे? कारण समाजामध्ये आपल्या देशामध्ये या संदर्भात चर्चा आहे की या देशामध्ये तालिबान काही वेगळा असू शकत नाही, अशा पद्धतीने असेल, अशा पद्धतीची चर्चा आहे. तर आपलं यावर काय मत आहे?
मी प्रथमतः निलेश राणे, नारायण राणे यांचा निषेध करतो, जे की मुस्लिम धर्मगुरूच्या बाबतीत किंवा मुस्लिम समाजाच्या बाबतीत जे निलेश राणेने वक्तृत्व केले, नितेश राणेने जे वक्तृत्व केलेलं आहे, एक माणुसकीला एक काळीमा फासण्याचं त्याच्या माध्यमातून एक कृत्य घडलंय.
नितेश
एक इंग्रजाची एक नीती होती की फोडा आणि राज्य करा, या पद्धतीनं हा प्रयोग त्यांच्या माध्यमातून हा राबवला जातो की एकीकडे म्हणायचं महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र हा साधू संतांची भूमी म्हणून या महाराष्ट्राला ओळखलं जायचं आणि या महाराष्ट्रामध्ये दंगली करून आपल्याला राज्य कसं मिळवता येतील, शासन कसं आपल्याला प्रस्थापित करता येईल या दृष्टिकोन कुठं या बीजेपी सरकारचा म्हणजे बीजेपी जे नरेंद्र मोदीचे जे बांडगुळ आहेत यांच्या माध्यमातून चाललेला हा प्रयत्न आहे. एक मुस्लिम समाजाने आता सावधगिरी भूमिका घ्यावी की बाबानो की आपण जर विचार करत असताना नितेश राणे असेल, इथल्या प्रस्थापित काँग्रेस धार्जिन मंडळीचा कुणी तर नातेवाईक असेल किंवा इथल्या बीजेपीचा तो प्रस्थापित आहे, या काँग्रेसच्या माध्यमातून या बीजेपीच्या माध्यमातून त्याला कुठेतरी खत पाणी दिलं जातंय की काय, आणि आपला यूज अँड थ्रोचा वापर केला का जातो की काय, या गोष्टीकडे कुठेतरी विचार करावा आणि कसं एक संघटित राहून या कृत्याचा मुकाबला करावा आणि समाजाला संघटित करून एक नवा आपल्याला प्रयोग करता येतो का, आपल्या समाजाला आपल्यासाठी कोण काय करतंय, आपल्यासाठी कोण रस्त्यावर उतरतंय याचा मुस्लिम समाजाने विचार करावा.
आपल्या मागण्या काय आहेत नेमक्या या संदर्भात, म्हणजे काय व्हायला पाहिजे? पोलीस प्रशासनाने असेल किंवा म्हणजे इथल्या राज्यकर्त्यांना असेल किंवा म्हणजे जे समतावादी लोक आहेत, असं म्हणजे डिंडोरा पिटतेत, त्यांच्याबद्दल आपली भूमिका काय किंवा त्याच्यावर नितेश राणेवर काय ऍक्शन व्हायला पाहिजे?
जे की समतावादी लोक जे म्हणते ते रस्त्यावर उतरत नाहीत सर. जे की स्वतःला जे पुरोगामी समजत आहेत असे लोक रस्त्यावर येऊन लढाई लढत नाहीत. मग रस्त्यावर लढाई लढणार कोण? तर आमच्यासारखे युवक रस्त्यावर उतरणार किंवा राणेला शासन झालं पाहिजे, राणेला सरकार झालं पाहिजे म्हणून.
कारण राणे काय म्हणते, पोलीस हमारी है किंवा पोलीस आमचा आहे किंवा सरकार आमचं आहे किंवा भगवाधाऱ्याचं सरकार हिंदूचं आमचं, कुणी काही करू शकत नाही, आमच्या वाकड्यात जायचं नाही.
जे की एक आम्ही मुस्लिम समाजाच्या मध्ये आम्ही की अतिरेकी नक्षलवादी म्हणून आम्हाला समजू दिले जात असते. आता ही अतिरेकी नक्षलवाद्याच्या पेक्षा पुढचं हे वक्तृत्व केलेलं आहे की आणि ते खुलेआम करते आणि शासनाला म्हणजे काय पुरावा द्यायची गरज नाही किंवा हे ना बोललंय म्हणून मीडियावर येऊ सारीकडे येऊ किंवा शासनानं दखल घेऊन याच्यावर जी कारवाई करता येईल, जो कायद्याने त्याच्यावर ज्या ऍक्टने त्याच्यावर कारवाई होत्या त्या पद्धतीने करावी आणि त्याला शासन करावं, ही आमची ही आहे मागणी आहे.
यानंतर मौलाना काय ना मौलाना अबुबकर या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करणार आहेत आणि त्यांना सुद्धा प्रश्न म्हणजे विचारतो Fight For Rights News चॅनलच्या वतीने की नितेश राणे, आमदार नितेश राणे यांनी सांगितले की अगर मौलवी म्हणजे मौलवीनं किंवा तिथल्या म्हणजे धर्मगुरूनं जर काही म्हणजे वक्तव्य केलं तर म्हणजे सोडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका म्हणजे घेतलेली आहे किंवा आम्ही म्हणजे त्यांचा समाचार घेऊ अशा पद्धतीनं.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं तो नितेश राणे को ये कहना चाहता हूँ, उन्होंने भाषण के अंदर पहले तो हिंदी के अंदर मराठी जुबान के अंदर भाषण किया और जब मुसलमानों को चेतावनी दे रहे थे उस वक्त कहा कि मैं आपकी ही जुबान के अंदर मैं आपको बोलना चाह रहा हूँ. मैं भी हमारी जुबान के अंदर नितेश राणे को ये कहना चाह रहा हूँ, आपने जो जुमला कहा है कि हम मस्जिदों के अंदर घुसकर चुन चुन कर मारेंगे, ये आप आमदार हैं, आप जिस तालुके से आमदार हैं, आपको ये मुनासिब नहीं लगता कि आपकी जुबान से ऐसी बातें कहने के लिए. अगर हमारी जुबान से अगर बातें कहेंगे तो आपको बहुत कड़वी लगेगी. हम सरकार से यही चाहते हैं कि नितेश राणे के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए और उनको अटक किया जाए और रामगिरी महाराज को भी अटक किया जाए. ये जो नितेश राणे जो कह रहा है बस एक सत्ता की जोर पर कह रहे हैं. वो महाराष्ट्र के अंदर उनकी सरकार है, भारत के अंदर उनकी सरकार है, सिर्फ सत्ता का माज है, इसलिए ये लोग जो है मुसलमानों के ऊपर अत्याचार कर रहे हैं, मुसलमानों के ऊपर जुल्म कर रहे हैं, सिर्फ मुसलमानों के नाम के ऊपर ये राजनीति कर रहे हैं. आने वाले इलेक्शन के अंदर जो इनको वोट की वजह से आपस के दो समाज के अंदर ये निर्माण करना चाह रहे हैं. हमारी सरकार से यही निवेदन है शिंदे साहब से कि कड़क से कड़क कार्रवाई नितेश राणे के ऊपर की जाए और इनको जेल के अंदर डाला जाए, रामगिरी महाराज को भी और 15 दिन से जो एक महीने से जो रामगिरी महाराज ने भी हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ऊपर जो कहा है, अभी तक उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई है. और शिंदे साहब ने ये भी कहा है कि इनके बाल को धक्का नहीं लगेगा. मैं शिंदे साहब से ही कह रहा हूँ कि रामगिरी महाराज के ऊपर भी कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए, उनको जेल के अंदर अंदर डाला जाए और नितेश राणे के ऊपर भी कार्रवाई करके इनको जेल के अंदर डाला जाए. और हमारी यही मांग है. हम जो निवेदन पुलिस स्टेशन के अंदर भी दिए हैं और तहसीलदार को भी हमने निवेदन दिए हैं. ये सत्ता का माज है, इसलिए ये लोग मुसलमानों के ऊपर जुल्म कर रहे हैं.
तर सत्तेच्या जो माज आहे, ती मस्ती आहे, या मस्तीतून असं वक्तव्य येत आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी मौलवींनी सांगितलेलं आहे. आणि रामगिरी महाराज असेल जे इथल्या धर्म म्हणजे मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल म्हणजे भडकाऊ वक्तव्य केलं. नितेश राणे, आमदार नितेश राणे याने चुन चुन के मारेंगे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं किंवा कायदा हातात घेण्याची भाषा केली. मग खरोखरच इथं कायदा आहे का आणि कायद्याचं शासन आहे का हे दाखवून देण्यासाठी सरकार या म्हणजे भडकाऊ भाषण देणाऱ्याला म्हणजे अटक करील का ही सुद्धा बघण्यासारखी गोष्ट आहे. आणि या ठिकाणी यांनी स्पष्ट सांगितलं की याच्यावर त्यांच्या निवेदनामध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजे रासुका आणि 299 कलमानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
समजायला माहित आहे आणि समजायला ही लाईव्ह बघत आहेत समजे लोक जे आहेत, युवा पिढी समधी अपडेट राहते. त्यानं काय म्हणलं, मस्जिदीमध्ये घुसून मारल, हं? आणि ती म्हणतं की मराठीमध्ये कळत नसेल तर हिंदीमध्ये. जिथं तू नाहीस ना तिथं पण मुस्लिम समाज आहे, पूर्ण जगामध्ये मुस्लिम समाज आहे. आणि तुलाच भाषा तुझ्याच उत्तरामध्ये सांगतो, तू गांडू म्हणलास ना, तू गांडू. काय म्हणलं त्यांना? गांडू म्हणला, कळत नाही त्यांच्या भाषेमध्ये सांगतो. तर तू गांडू आहेस, तू का गु खातो का रे? हा, शिवाजी महाराजांचं नाव घेता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतास, अरे तुला शोभत नाही. तू गु खातोस ना, तुझ्या तोंडातून ही शब्द चांगले वाटत नाहीत. हे जे आमचे महापुरुष आहेत ना त्यांचं नाव घेऊन येते आणि ही स्वतः म्हणतं हिंदूंचा ही ही करतो ती करतो. हा, आणि मनोज जरांगे साहेबाला बी म्हणतं की असं असं तू ह्यांचा आहेस, काहीतरी म्हणलं पाठीमागं त्यानं, पण त्याचा बी निषेध केले, हं? आणि तू म्हणालास ना मस्जिदीमध्ये घुसून मारतो, येऊन धाव, सांगतो तुला आम्ही बी काय आहे तर काय नाही तर. हा, आलास तर मग प्रेमानं ये, नमाज पडून जा टोपी घालून, हं? जर वाकड्यात आलास तर मग ती आहे की सांगितलं, जर अंगावर आलं तर शिंगावर घेतल्याशिवाय राहत ना आम्ही पण आहो मग शिंगावर घ्यायला तयार, हं?
तर या ठिकाणी या तरुण मित्रांनी सांगितलं, स्पष्ट शब्दामध्ये सांगितलंय की तुम्ही जिथे राहता आमदार नितेश राणे तिथे सुद्धा मुस्लिम समाज आहे. तुम्ही जगात ज्या ठिकाणी फिरायला जाता तिथे सुद्धा मुस्लिम समाज आहे आणि निश्चितच इथल्या समाजामध्ये खरोखरच आमदार नितेश राणे जे असेल किंवा आपले नरेंद्र मोदी हे सुद्धा बाहेर देशामध्ये गेल्यानंतर आखाती देशात जातात, तिकडे जातात, तिकडे जातात. खरोखरच मुस्लिम जर कट्टरपंथी असतील तर खरोखरच त्यांच्या जीवाला धोका आहे. म्हणजे जीवाला धोका होऊ शकतो अशी सुद्धा भीती या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून त्यांची सुद्धा सुरक्षा वाढवणं गरजेचं आहे. एवढंच आहे की कायदेशीर कुणाच्याही समाजाबद्दल धर्माबद्दल बेकायदेशीर वर्तन न करता किंवा भडकाऊ भाषण न देता जे भडकाऊ भाषण देतील त्यांच्यावर निश्चितपणे कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि नफरत की लाठी तोडो, लालच का खंजर फेको, जीत के पीछे मत दौडो, देश प्रेमियो आपस में प्रेम करो देश प्रेमी, ही सुद्धा शिकवण महत्वाचीच आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तरुण युवा अध्यक्ष, रेणापूर तालुका अध्यक्ष माननीय खयूम सर, शेख सर या ठिकाणी आपल्या म्हणजे या संदर्भातली भावना व्यक्त करणार.
सगळ्यात पहिलं तर जय भीम, सलाम अलैकुम. आज पहिलं तर मी नितेश राणेचं मी जाहीर निषेध करतो. आज चांदणी चौकामध्ये त्याचं पुतळ्याचं दहन केलं, त्यानंतर पोलीस स्टेशनला FIR दाखल केलं. PI साहेबांना असं आश्वासन दिले की वरून जर झालं नसेल तर आपण रेणापूरमधून FIR दाखल करू. त्यानंतर मोर्चा आमचा तहसीलमध्ये आला, साहेबाला निवेदन देण्यात आलं. एवढंच मी प्रशासनाला सांगू इच्छितो की त्याच्यावर जर काही अटकची कारवाई नाही झाली तर आम्ही त्या भाड्याला घरात घुसून मारायची सुद्धा तयारी करू. एवढंच बोलतो, दोन शब्द मी.
हाँ, मैं रफीक कुरैशी बात करता हूँ. नितेश राणे जो हमको बोलते हैं की हम भी इस महाराष्ट्र में रहते हैं, हमको भी मराठी बात येते. तुमच्या शब्दात सांगतो, आम्हाला समजा कळत आहे. तुम्ही म्हणतात की आम्हाला मस्जिदी म्हणून मस्जिदीमधून एका एकाला घेऊन घुसून मारतात, ही तुमची भावना चुकीची आहे. कोणत्याही समाजाला असली ही ठेस पोहोचू नये. कोणताही समाज समजा आपण तो मिळून राहतात आणि असली घोषणा करू नये. हा, तर असल्या माणसाला सक्त कारवाई करावी, माझी एवढीच अपेक्षा आहे.
ओके, थांबतो या ठिकाणी. आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.